जन्मदिवसानुसार व्यक्तीचा स्वभाव आणि त्याची वैशिष्ट्ये. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचा संबंध हा वारानुसार जोडलेला असतो आणि व्यक्तीचा जन्मवार यानुसार देखील त्याचे वैशिष्ट्य, त्याचा स्वभाव हा ओळखला जातो. कारण ग्रहांचा प्रभाव हा वारांवर पडत असतो आणि वारांचा प्रभाव हा त्या व्यक्तीच्या जीवनावर पडत असतो. याचाच अर्थ तुमच्या जन्मवारानुसार तुमचा स्वभाव, वैशिष्ट्य हा ओळखला जाऊ शकतो. आठवड्याचे एकूण सात दिवस असतात आणि या सात दिवसांचे कारक ग्रह हे देखील वेगवेगळ्या प्रकारचे असतात. जसे की सोमवारचा चंद्र, मंगळवारचा मंगळ, बुधवारचा बुध, गुरुवारचा गुरु, शुक्रवारचा शुक्र, शनिवारचा शनी आणि रविवारचा सूर्य ग्रह असे प्रकारचे मानले जातात. चला तर मग जाणून घेऊयात व्यक्तीच्या जन्मवारानुसार त्याचा स्वभाव आणि त्याची वैशिष्ट्ये ही खालीलप्रमाणे. सोमवारी जन्मलेले. सोमवार या दिवशी जन्मलेले व्यक्ती हे नेहमी हसतमुख असतात, सर्वांशी गोड बोलतात. तसेच या व्यक्ती हुशार आणि बहादूर देखील असतात. या व्यक्तींना सर्व प्रकारच्या सुखसोयी उपलब्ध होतात, परंतु यांना कफ या विकाराचा नेहमी त्रास राहतो. या व्यक्ती खूप मेहनती असतात आणि कलाकार देखील असतात. मंगळवारी जन्मलेले. मंगळवारी जन्मलेल्या व्यक्ती या रागीट स्वभावाच्या असतात. सतत त्यांचा इतरांशी वादविवाद हा सुरूच असतो. या व्यक्ती साहसी असतात आणि बहादूर देखील असतात. या व्यक्ती चांगले वक्तव्य करतात, त्यामुळे या व्यक्ती नेता देखील होऊ शकतात. या व्यक्ती सतत तणावाखाली असतात. यांना त्वचारोग सतावू शकतो. बुधवारी जन्म झालेल्या व्यक्ती. बुधवारी जन्मलेल्या व्यक्ती या धार्मिक वृत्तीच्या असतात. यांना सतत धार्मिक कार्यात रस असतो. तसेच या हुशार देखील असतात. यांचे व्यक्तिमत्व देखील खूप चांगले असते, परंतु या व्यक्ती थोड्या बेजबाबदार असतात. या व्यक्ती गोड बोलण्यातही पटाईत असतात, त्यामुळे यांची कामं ही सहजरित्या पूर्ण होऊ शकतात. गुरुवारी जन्मलेले. गुरुवारी जन्म झालेल्या व्यक्ती या कोणत्याही संकटाला घाबरत नाहीत. या व्यक्ती बुद्धिमान देखील असतात. या व्यक्ती असाधारण व्यक्तिमत्वाच्या असतात. या व्यक्ती असाधारण व्यक्तिमत्वाच्या असून नेहमी सतत खुश राहण्याचा प्रयत्न करतात, परंतु काही गोष्टींमध्ये या व्यक्ती खूप कट्टर असतात. या व्यक्तींना चांगले मित्र देखील मिळतात. शुक्रवारी जन्मलेले. शुक्रवारी जन्म झालेल्या व्यक्ती या सहनशील वृत्तीच्या असतात. कोणत्याही कामाला या व्यक्ती घाबरत नाहीत. अगदी निडर स्वभावाच्या असतात. कोणत्याही संकटांना न घाबरता निडरपणे पुढे जातात. या व्यक्ती तल्लख बुद्धीच्या असतात. या व्यक्ती त्यांच्या करिअरमध्ये देखील यशस्वी होतात. हाती घेतलेल्या कामात यश प्राप्त करतात. समाजामध्ये यांचा मानसन्मान देखील मोठा असतो. शनिवारी जन्मलेले.
शनिवारी जन्म झालेल्या व्यक्तींना कृषी अथवा व्यापारामध्ये चांगला नफा मिळू शकतो. या व्यक्तींच्या घरामध्ये कायम सुख, शांती, समृद्धी नांदते. या व्यक्तींनी मित्रांपासून मात्र सावध राहावे. या दिवशी जन्मलेल्या व्यक्तींना टेक्निकल कामामध्ये खूप आवड असते. कधीकधी या व्यक्ती न घाबरता काम करून जातात, परंतु कधीकधी मोठ्या कामांची जबाबदारी घ्यायला खूप घाबरतात. रविवारी जन्मलेले. रविवारी जन्म झालेल्या व्यक्ती खूप कमी बोलतात, परंतु खूप भाग्यशाली देखील असतात. यांचे जीवनमान हे अधिक असते. या व्यक्ती धार्मिक वृत्तीच्या असतात. धार्मिक कामांची यांना सतत आवड असते. या व्यक्ती कलाकारही असतात. समाजात यांना मान सन्मान मिळतो. या व्यक्ती स्वतः खुश राहतात आणि इतरांनाही खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. यातील तुमचा जन्मवार कोणता कमेंटमध्ये जरूर कळवा.